लाडकी बहिणींनो, आजच्या या व्हिडिओत तुमच्यासाठी एक मोठी आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. होय, सरकारकडून नुकताच एक नवीन आणि महत्त्वाचा अपडेट समोर आला आहे आणि याचा थेट फायदा लाखो बहिणींना मिळणार आहे. सर्वात पहिले, लाडकी बहीण योजनेचा चालू हप्ता वेळेवर देण्याबाबत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. अनेक बहिणींच्या खात्यात हप्ता उशिरा जमा होत असल्याच्या तक्रारी येत होत्या, त्यावर शासनाने विशेष पावले उचलली आहेत. आता ज्यांचे केवायसी पूर्ण आहे त्यांच्या खात्यात हप्ता जलदगतीने जमा होणार आहे. यासोबतच अजून एक मोठी माहिती, ज्या बहिणींच्या खात्यात मागील महिन्याचा हप्ता अडकला होता त्यांच्यासाठी सरकारतर्फे क्लिअरिंग प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. म्हणजेच तुमचे पैसे आता थेट खात्यात जमा होणार आहेत. अजून एक महत्त्वाचा अपडेट, अनेक बहिणींची कागदपत्रे पडताळणीमध्ये होती, आता ती प्रक्रिया जलद करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे पात्र बहिणींना कोणताही अडथळा न येता पुढचे हप्ते मिळतील. तर बहिणींनो, एकूणच सरकारकडून मिळालेला हा अपडेट तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी ठरणार आहे. हप्ता वेळेवर, अडकलेले पैसे रिलीज, केवायसी पूर्ण झालेल्यांना प्राधान्य. म्हणून ज्यांची केवायसी बाकी आहे त्यांनी लवकरात लवकर पूर्ण करून घ्या आणि ज्यांची केवायसी पूर्ण आहे त्यांच्या खात्यात लवकरच रक्कम जमा होण्याची शक्यता जास्त आहे. अशाच अपडेट्ससाठी चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.